ती की केली पाहिजे मारजंतचा विचार आशीर्वाद असू बालका मागे

आमच्या वडिलांनी पंढरपूरच्या कार्तिकी मधन बारा घोडे आणले बारा मान बोलतो <laughs> बारा घोड्याच्या तबिल यात्रा आणि त्या घोड्याचा बंदोबस्त करायचा ही गोष्ट अरे तुझ्या हातून होईल का ते तुमची नोकरी मी आनंदाने करण्यास तयार आहे अरे वा इमानी दिसतोय बेटा इमानी दिसतो बेट हाय अरे तू इकडे याला घोडीच्या तबिल्यात नाही घोडीच्या कबील्या घेऊन जा याला घेत नाही परवा तुम्ही मला सांगत की त्या गोळीला पाणी पाजायला घ्यायला पाणी पाजाय पाणी पाजलं आणि गोळीवर बसताना त्या गोळीला मागच्या पायानं लांची घातली झी येऊनच पडलोच मला उठवायला नव्हतं ते गोळीवर जात नाही त्या गोळीच्या तकिरी करत जात नाही माझ्या काम हात न होतच नाही सांगतोय परवा गोळी काय तुला <laughs> माहेर का घोडी वाऱ्याकडे पळती आता मला जागा म्हणून काम तुझ्या हातून होत नाही काय बांधून राखली तर मालक तिला बांधून ठेवाल का ¡Me oh, no, no.